महापालिका निवडणुका जाहीर होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र त्यापूर्वीच महायुतीनं महापालिकांबाबतची आपली रणनीती ठरवली आहे.
नेमकी काय आहे ही रणनीती आणि तिन्ही पक्ष कुठे एकत्र लढणार आहेत आणि कुठे स्वतंत्र लढणार यावरचा हा विशेष रिपोर्ट.
पुणे-मुंबई-ठाण्यात महायुती तुटली. निवडणुकीआधीच महायुतीत ब्रेकअप. कुठे स्वबळ, कुठे होणार युती? नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मात्र महायुतीचे नेते महापालिका निवडणुकीच्या तयारीला गुंतलेत. नागपूरमध्ये महायुतीच्या समन्वय समितीची बैठक झाली. याच बैठकीत महापालिका निवडणुकीसाठीचा फॉर्म्युला ठरला असला तरी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि ठाण्यात महायुती तुटणार अशी चर्चा रंगली आहे. मात्र कोणत्या महापालिकांमध्ये युती होणार आणि कुठे स्वबळावर लढण्याची शक्यता आहे ते देखील पाहूयात. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि नागपूरमध्ये भाजप शिंदे सेना एकत्र येण्याची शक्यता आहे. तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप राष्ट्रवादी स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. नवी मुंबईबाबतचा निर्णय अजूनही झालेला नाही. खरं तर महापालिका निवडणुकीच्या फॉर्म्युला संदर्भात चर्चा करण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतली. या भेटीनंतर नागपूरमध्ये महायुतीच्या समन्वय समितीची बैठक झाली. मात्र या बैठकीत शिंदे सेनेनं मुंबई महापालिकेसाठी 50-50चा फॉर्म्युला दिलाय. मात्र भाजपला हा फॉर्म्युला मंजूर नसल्यानं भाजप मुंबईत स्वबळावर लढण्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दुसरीकडे भाजप आणि शिंदेंनी मात्र महापालिका महायुतीत लढवणार असल्याचं म्हटलंय.
महायुतीच्या निवडणुका या आम्ही युतीतच लढणार आहोत, <clears throat> यामध्ये कुठलाही संदेह नाही. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, माननीय बावनकुळे असतील, त्यांची बैठक माननीय शिंदे साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी झालेली आहे. आमच्यामध्ये सगळं एकमत आहे, आम्ही सगळे महायुतीमध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत.
आगामी महापालिकेच्या निवडणुका आम्ही महायुतीने लढणार आणि महायुतीत जिंकणार.
एका बाजूला नेते महायुतीत लढण्यावर ठाम असल्याचं चित्र दिसतंय, तर दुसरीकडे कार्यकर्त्यांना संधी मिळावी आणि आपली ताकद दाखवण्यासाठी भाजप मुंबई आणि ठाण्यात शिंदेंना सोडून तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना सोडून निवडणूक लढवण्याची चाचपणी करतोय. यामुळे नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीप्रमाणेच महायुतीतील पक्षांमध्येच लढत झाल्यास महाविकास आघाडीवरील चर्चेचा फोकस बदलता येईल. त्यासाठीच महायुती आधी ब्रेकअप आणि नंतर पॅचअप अशी रणनीती आखणार का याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. गणेश कवडेसह bureau report, Saam TV news.